जय maharashtra. मी shivsena जिल्हा प्रमुख पुणे Ramesh Konde. मी 1995 सालापासून शिवसेनेचा शाखा प्रमुख ते आज 2023 शिवसेनेचा जिल्हा प्रमुख. शिवसेनेच्या विविध पदांवर मी काम केलं. शिवसेनेचा शाखा प्रमुख, शिवसेनेचा विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या सगळ्या पदांवर मी काम केलं. आणि काम करत असताना अगदी शिवसेनेला एक एक मत गोळा करण्यापासून ते शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये, शिवसेनेची रणनीती तयार करण्यामध्ये, शिवसेनेच्या निवडणुकांचे वचननामे तयार करण्यामध्ये, या सगळ्या शिवसेनेच्या जडणघडणीमध्ये काम करण्याचा मला योग आला. ज्यावेळेस 2019ला पहिल्यांदा महाविकास आघाडीचं सरकार झालं आणि सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यावेळेसचा जो काळ होता की पक्षाला बहुमत मिळालेलं होतं, भाजप shivsena युतीला बहुमत मिळालेलं होतं, परंतु काही तडजोडी किंवा चर्चेतून ते फिसकटलं आणि महाविकास आघाडीचं सरकार झालं. त्यानंतर झालेल्या सरकारच्या 2.5 वर्षामध्ये कोरोनाचा काळ असेल किंवा उरलेला काळ असेल, यामध्ये पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रत्येक शिवसैनिकाची अपेक्षा होती की आजपर्यंत जे काही आपण आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या मतदारांना जी आश्वासनं दिलेली आहेत ते पूर्ण करण्याची संधी आलेली आहे. कारण 95ला shivsena प्रमुखांच्या आशीर्वादाने ज्यावेळेस सरकार आलं होतं त्यावेळेस एक वेगळं झंझावात, आणि तो झंझावात आम्ही पाहिलेला होता. त्या काळात होणारी कामं असतील, त्या काळातली विकास कामं असतील किंवा कार्यकर्त्यांना मिळणारा प्रतिसाद असेल, या सगळ्याची भूमिका आम्ही पाहिलेली होती, त्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला होता. आणि ज्यावेळेस 2019ला सरकार आलं त्यावेळेस आमची जी भूमिका होती, आम्ही लोकांना जी आश्वासनं दिली होती ती आश्वासनं घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेलेलो होतो, त्याची पूर्तता आता होणार, आपला हक्काचा मुख्यमंत्री झालेला आहे. परंतु त्या 2.5 वर्षामध्ये म्हणजे वस्तुस्थिती खरी आहे की आम्ही एकही लोकांच्या उपयोगाचं काम करू शकलो नाही आणि याची कारणं अनेक असतील. कोरोना हा एक त्यातला भाग झाला, परंतु तितकासा प्रतिसाद आम्हाला कुठल्याच स्तरावरून मिळाला नाही. त्यामुळं फार मोठी नाराजी की आम्ही असं वाटायचं की आपण विरोधात होतो तेच बरं होतं, की किमान संघर्ष करून आपल्याला कामं करून घेता येत होती. परंतु आपण सरकारमध्ये असताना अधिकारीच आम्हाला सांगायचे मुख्यमंत्री तुमचे, मग तुम्ही त्यांना सांगा, तुमचे मंत्री आहे त्यांना सांगा. आणि ह्या अडचणी वारंवार येत होत्या आणि सरकार असल्यामुळे आपण लय रागातही बोलू शकत नव्हतो. पूर्वी बोलायचो, आमचं काम नाही झालं तर आंदोलन करायचो, एकदम फार धरपकड व्हायची, पण आम्ही आमचं काम करून घ्यायचो. आणि भेट होते अधिकारी की बाबा शिवसैनिक काही बी करतील आणि कामं त्यावेळेस व्हायची. पण सरकार आल्यावर हे सगळं ठप्प झालं आणि लोक आमच्याकडे यायचे, अरे आपलं सरकार आहे, आपल्याच विरोधात निर्णय जातात, आपलं काम होत नाहीये, माझी ही अडचण आहे, हे अशा अनेक अडचणींना लोकांना सामोरं जावं. त्यामुळं मी माझाच नाही तर आम्ही जिल्हा प्रमुख mumbai मध्ये मिटिंगला भेटायचो, प्रत्येकाची तीच परिस्थिती होती. ते आमदार भेटले तर ती म्हणायची आमचीच अडचण आहे तर तुम्हाला काय कुठून मिळणार. आणि बऱ्याच वेळा या चर्चेतून एक संतोष वाढला होता, कार्यकर्ते तुटायची वेळ आली की सत्ता असूनही आपण काहीच करू शकत नाही. अगदी योजना आपल्या होत्या कुठल्या या ज्या आता नाही का शिवभोजन थाळीच्या, तुम्ही maharashtra त सर्वे करा, शिवभोजन थाळीची योजना ही शिवसेनेची. मी सांगतो पुणे जिल्ह्यात मोजून एक 10-5 केंद्र ही शिवसैनिकांना मिळालेली असतील, नाही तर बाकीची 150-200 केंद्र हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिलेली आहे. म्हणजे शिवभोजन थाळीचं केंद्र आपल्या कार्यकर्त्याला मिळवायला जर इतकी अडचण आली तर बाकीच्यावर बोलायलाच नको. अशा परिस्थिती आम्ही या 2019च्या सरकारची आम्ही पाहिलेली आणि त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये असंतोष होता. कार्यकर्ते जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या मागे लागत होते, पदाधिकारी आमदारांच्या मागे लागत होते. त्या असंतोषाचं फलित की आपल्याला ह्या सरकारमध्ये राहायला नको, आपलं कामच होत नसेल तर. आणि मग त्यातून या सगळ्याचा जो काही परिपाक होता, शिंदे साहेबांनी काही स्वतःच्या स्वार्थासाठी नाही पक्ष सोडला. शिंदे साहेबांनी या सगळ्या जो असंतोष होता याचं एक ते जे काही रोष होता तो स्वतःवर घेतला आणि त्यांनी हा निर्णय घेतला, असं आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. तर कुणालाही शिंदे साहेबांना गद्दार म्हणण्याचा अधिकार नाही, कारण त्यांनी या सगळ्याचा रोष आणि त्याला वाचा फोडण्याचं काम, या शिवसैनिकांना संघटित ठेवण्याचं, त्यांचा जो काही उद्रेक होता तो सगळा सांभाळण्याचं सगळ्यांना, नाहीतर शिवसैनिक असा विनमुख झाला होता, आता कामच नाही करायचं, नको आपलं बरं ना आपला संसार बरा, या भूमिकेकडे लोक तयारीला होती. परंतु शिंदे साहेबांनी हे सगळं थांबवलं, त्या सरकारमधून बाहेर पडून आपल्या शिवसेनेच्या हक्काचं सरकार बनवलं. आणि त्या सरकारचा आज 17 महिन्याचा अनुभव जर पाहिला तर प्रत्येक शिवसैनिक, असा एकही शिवसैनिक नाहीये की ज्याचं काम शिंदे साहेबांकडून झालेलं नाही. तुम्ही सांगाल ते काम करण्याची तयारी शिंदे साहेबांनी या 17 महिन्याच्या काळामध्ये ठेवलेली आहे. असा अनुभव आमचा या 17 महिन्याचा आहे.